कडून जो काय आरोप करण्यात आला आहे बाबा 32 कोटींचा घोटाळा जे काय मशीन खरेदी आणि यामध्ये झालेला आहे, त्याबद्दल आपली भूमिका काय किंवा?
छत्रपती प्रवीणराजे सर्वोपचार रुग्णालयामध्ये CVTS या विभागामध्ये पूर्ण विभागाचं नूतनीकरण, आधुनिकीकरण, यामध्ये काही सिव्हिल वर्क असेल, अद्ययावत अशी यंत्रसामुग्री असेल, हे करण्यासाठी एका वर्षापूर्वी आपल्या इथून शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. शासनानं आमचा हा प्रस्ताव मान्य करून त्याच्या किमती ठरवणे, त्याचं टेंडर प्रोसेस करणे, त्याचे PO order देणे, हे सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि या विभागाचं हे 90% काम पूर्णत्वात आलेलं आहे. आणि आरोप कुणीही करतं, आरोप केलेला आहे, पण याच्यामध्ये असं काही घोटाळा झाला असं काही मला काही वाटत नाही. आणि जे काही आरोप करण्यात आले किंवा आपल्या काही न्यूजपेपरमध्ये बातम्या आल्या, तर त्यांचं आम्ही बातम्याचं सगळं एक्सप्लेनेशन आमचे जे वरिष्ठ आहेत, वरिष्ठ कार्यालय, त्यांना सर्व कळवण्यात आलं आहे आणि पुढचा काही निर्णय जो काही घ्यायचा तो शासन स्तरावरती घेण्यात येईल.
वस्तूंच्या किमती कशा ठरवल्या जातात?
नेमक्या किमतीवरनं आरोप केला गेला आहे, या किमती नेमक्या कशा ठरवल्या जातात त्याची?
क्वालिटी पाहून, सगळं पाहून ते किमती ठरवल्या जातात.
यात प्रशासन म्हणून आपली भूमिका काय असते किमती ठरवण्यामध्ये?
नाही, आमचं एकच भूमिका असते की प्रस्ताव पाठवणे शासनाकडे, बाकी सर्व गोष्टी ते शासन स्तरावरच असतात.
आजच्या घडीला एवढा मोठा आरोप केला गेला, याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, आरोपामध्ये काही तथ्य वाटत नाही.
तथ्य वाटत
नाही.
तर एकाच व्यक्तीने तीन टेंडर भरलीत असा त्यांचा आरोप आहे आणि जी काय टेंडर भरली ती फॉन्ट आणि हे सगळं सेम आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याबद्दल
नाही, आता तिथले जे विभाग प्रमुख आहेत आमचे CVTSचे, तर त्यांनी जसं सांगितलं की असं एकाच व्यक्तीने तीन टेंडर नाही भरले, ते वेगवेगळे आहेत.